अमरावती जिल्ह्याला अप्पर वर्धा धरण लाभले आहे, परंतु याच धरणाचे पाणी Tiosa तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीजवळून जात आहे. परंतु या पाण्याचा तेथील शेतकऱ्यांना काहीच उपयोग होत नाही. या परिसरातील कोरडवाहू शेतीला पाणी मिळावे याकरिता सन 2007ला तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार यांनी गुरुकुंज उपसा जलसिंचन योजनेला प्राथमिक मंजुरी दिली. त्यानंतर आता कुठे 8 दिवसापूर्वी ही योजना सुरू झाली खरी, परंतु शेतातील आउटलेट कुंडी वाटपात देखील घोळ झाल्यास समोर आला आहे. 2-3 शेतकरी मिळून काही ठिकाणी कुंड्या दिल्या, त्यामुळे शेतकऱ्यांची आपसात भांडणे लागणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात कुंड्या ह्या सखल भागाला दिलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांनी शेतातील उंच भागावर पाणी कसे पोहोचवावे हा देखील मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच काही शेतात भरपूर कुंड्या दिल्या तर काहींना एकाच कुंडीवर पाणी वापरावे लागत आहे. काही ठिकाणी भरपूर प्रमाणात पाणी जाते तर काही ठिकाणी काहीच नाही, हा देखील प्रश्न आहे. तसेच योजना नियमित सुरळीत सुरू व्हायच्या आधी पाणी पोहोचवणारी पाईपलाईन फुटल्याचा प्रकारही समोर आला आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी प्रहारच्या वतीने मागील 5 दिवसांपासून मुक्काम आंदोलन पुकारण्यात आले होते. परंतु सोमवारी या मुक्काम आंदोलनाचा धसका घेत पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी आंदोलनस्थळी दाखल झाल्यानंतर पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कंत्राटदार आणि शेतकरी यांनी शेतात जाऊन पाहणी केली आणि यावर लवकरात लवकर तोडगा काढणार असल्याचे लेखी आश्वासन दिले. त्यामुळे मागील 5 दिवसांपासून सुरू असलेल्या मुक्काम आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. जर यावर तात्काळ उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहारचे संजय देशमुख आणि शेतकऱ्यांनी दिला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.
गेल्या 5 दिवसापासून शेतकरी आम्ही मुक्काम आंदोलनासाठी इथं बसलेलो आहोत. गुरुकुंज उपसा जलसिंचनचं पाणी 110 कोटी रुपये खर्चून सुद्धा आमच्या शेतामध्ये पोहोचलं नाही. त्यामुळे आज पाचव्या दिवशी ह्या शेतकऱ्यांच्या सर्व दबावाला बळी पडून आज कंत्राटदार खऱ्या अर्थाने या मंडपामध्ये आलेला आहे. आणि कंत्राटदाराला आम्ही सांगितलं का कंत्राटदार, पाटबंधारे विभाग, आम्ही शेतकरी सर्व आपण बांधावर जाऊ आणि बांधावर आम्हाला तुम्ही पाणी आणून दाखवा. जर पाणी यशस्वीप्रमाणे यशस्वी आलं झालं तर आम्ही धन्यवाद मानू, अन्यथा या अपयशी ठरणाऱ्या योजनेला ज्या अभियंत्यांनी मंजुरात दिली त्या अभियंत्याच्या विरोधात आम्ही सध्या आंदोलन करण्याच्या मानसिकतेत आहोत. खरं तर हे आंदोलन इथं तूर्तता स्थगित झालेलं आहे, संपलेलं नाही. जोपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर पाणी जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार, अशा प्रकारचा आमच्या सगळ्या शेतकऱ्या बंधूंचा निर्धार आहे.